प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास अकिंचनाला भय कोठून ही असंख्य जातक कथा मी आपणापुढे सादर करणार आहे. एकदा ब्राह्मण कुळामध्ये बोधिसत्व जन्माला आला. आता ते सगळे सुख विपुल संपत्ती असूनसुद्धा तो तिथे संसारात रमला नाही आणि मग त्यांनी सुख सगळे त्याज्य करून ते हिमालय पर्वतात निघून गेले आणि तिथेच राहिले बरेच वर्ष. आणि तिथे फक्त ते फळ फळावळ खाऊन आपला चरितार्थ चालवत होते आणि जगत होते. बऱ्याच वर्षानंतर त्यांना असं वाटलं की आता आपण काहीतरी गोड फळ किंवा आंबट फळ खायचं, म्हणून ते हिमालय पर्वतातून गावाकडे वळले. रस्त्याने चालताना त्यांना किरवानाचा तांडा दिसला, म्हणजे व्यापाऱ्यांचा तांडा दिसला त्यांना. मग ते काय झाले, त्या तांड्यात ते सामील होऊन गेले. त्या व्यापाऱ्यांच्या बरोबरच ते चालत राहिले. मग चालता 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 रात्र झाली. रात्र झाली तर ते एका ठिकाणी थांबले झाडाखाली. आणि त्या झाडाखाली सगळे व्यापारी, म्हणजे तांडाच होता त्या व्यापाऱ्यांचा, त्या किरवानाचा तांडाच होता. आणि मग ते एका रात्र झाल्यावर एका झाडाखाली सर्व झोपले, तांडाचा तांडा. आणि आपला बोधिसत्व असा फिरतच राहिला, तो झोपला नव्हता अजून. आणि ते व्यापारी ढाराढूर झोपून गेले, चालून चालून थकले, ढाराढूर झोपून गेले. बोधिसत्व झोपले नाही, ते फेऱ्याच घालत होते. आणि तोवर आता इकडे काय, आता ते जो व्यापाऱ्यांचा तांडा उतरलाय, तर मग त्या गावाजवळ चोर असतात. मग त्या चोरांना असं वाटलं, अरे आज इथे व्यापारी उतरले, आता आपण यांच्यावर चांगला डल्ला मारू, यांच्याजवळचा सगळा माल लुटून घेऊ. या विचारानं ते सुद्धा त्या झाडाजवळ असा दबा धरून बसले.
रात्रभर ते असं दबा धरून बसले. आणि थोड्या वेळानं काय झालं की थोड्या वेळानं हळूहळू हळू त्या तांड्याकडे म्हणजे त्या झाडाखाली त्या व्यापाऱ्यांकडे येऊ लागले की यांच्याजवळ जे मालमत्ता असेल ते लुटून घेऊन जायचं. पण आपला तपस्वी बोधिसत्व अशा फेऱ्यात घालत होता. त्यांची चाहूल पाहिली, अरे इथे काहीतरी चाहूल येते आहे, कोणाचा आवाज येतो आहे, काही चोर आहे का काय? तो ते रात्रभर अशा फेऱ्याच घालीत राहिले. म्हणून चोर आपले वाटच पाहत आहे की हा तपस्वी केव्हा झोपेल आणि केव्हा आपण यांच्यावर असा हल्ला करायचा आणि सगळा माल लुटून घ्यायचा, याची ते चोर वाट पाहत होते. जो बोधिसत्व काही झोपतच नव्हता. त्यांची चाहूल पाहून तो जणू हुशारच होऊन गेला की आता हा इथे हे चोरांचा वास आहे, या व्यापाऱ्यांना लुटून तो रात्रभर फेऱ्याच घालत राहिला. आणि मग असं उजळायला आलं, मग असं उजळायला आलं, मग ते तरी पण बोधी तपस्वी फेऱ्याच घालत होता. मग ते चोर काय झाले, संतापले. जा म्हणे, हा तपस्वी आरडाओरड करू लागले, आरोडा मारत होते. जा म्हणे, हा तपस्वी जर नसता तर ह्या व्यापाऱ्यांचे घडेच भरले असते, यांना सगळी लुटमार केली असती. पण ह्या तपस्व्यांना आपला काही चान्स मिळू दिला नाही. मग त्यांचा तो गोंधळ आरडाओरड, त्यांचे हतारे टाकून दिले, पळत सुटले, आरोड्या मारत. तपस्यामुळे आम्हाला लुटमार करायला मिळाले नाही, नाहीतर यांचे आज मी घडेच भरले असते व्यापाऱ्यांचे आम्ही. तर त्यांचा आरडाओरडा ऐकून व्यापारी जागी झाले. ते चोरांचा हत्यारं टाकले आणि पळत सुटले, आरोड्या मारत सुटले. तपस्यामुळे आम्हाला यांचा घडाच भरता आला नाही. अशा प्रकारे ते बोल बोल बोलता बोलता गोंधळ करायला लागले ना. व्यापारी जागे होऊन पाहू लागले, पाहता तर आपला बोधिसत्व फेऱ्या घालत आहे ना चोर त्याच्याजवळ. मग ते उठले, बापरे म्हणा, तुम्हाला ते चोर तुमच्यावर हल्ला करतील का तुम्हाला मारतील याची तुम्हाला भय नाही? नाही म्हणे. ज्याच्याजवळ संपत्ती नाही त्याला भय कुठून? बघा म्हणे, मी रानात गावात कुठेही फिरतो आणि मला ना चोरांची भीती ना प्राणीमात्रांची भीती, काही मला कशाची भीती वाटत नाही, कारण माझ्याजवळ प्रेम आहे आणि करुणा आहे. प्रेम आणि करुणा मी जपतो आणि जगतो. तर अशा प्रकारे त्या बोधिसत्वाचं व्यापाऱ्यांनी बोलणं ऐकून चकितच झाले आणि त्यांच्या धन्य झालं म्हणे, धन्य झालं की बोधिसत्वामुळे आमचा चोरापासून बचाव झाला. तर अशा प्रकारची बोधिसत्वाने त्यांना शिकवण दिली, मला भय नाही, माझ्याजवळ संपत्ती नाही, मी गावात जाव अरण्यात जाव, मला प्राणी मात्राची सुद्धा भीती नाही, कारण माझ्याजवळ प्रेम आणि करुणा आहे आणि मी मैत्री, प्रेम, करुणा आणि मी असं माझं जीवन जगतो, तर मला भय कुठून? तर ही अकिंचनाला भय कुठून ही कथा अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.